नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या योजनेमार्फत ज्या महिला आहेत त्या महिलांना या ठिकाणी प्रत्येकी महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. पण ते कसे मिळणार आहेत, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत आणि कोणत्या महिलांना हे 1500 रुपये प्रत्येकी महिन्याला मिळणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ही सविस्तर बातमी जी आहे, माहिती जी आहे ते आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का अशाच प्रकारचे नवीन नवीन योजनांविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता GR आलेला आहे. GRमध्ये काय लिहिले पहा. हे GR आहे, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. हा GR 28 जून 2024चा आहे. तर या ठिकाणी आपण महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनियमित प्रमाणे 50 पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमवल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यातील विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभागी पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणासाठी सुधारणा करणे आणि त्या कुटुंबातील त्यांची जे काय निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खाली शासन निर्णय दिलेला आहे. ते शासन निर्णय काय आहे बघूयात. तर शासन निर्णयामध्ये असं लिहिलेलं आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे, असा शासन निर्णय आहे. आणि त्याचा उद्देश काय आहे पहा खाली. उद्देश असा आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे, तर त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यानंतर राज्यातील महिला स्वावलंबन आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणात चालना मिळणे, नंतर महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलींचे आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे, असे या ठिकाणी उद्देश आहेत. आता मित्रांनो, ह्या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे पहा. पात्रता असणार आहे दरम्यान प्रत्येक महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तर मित्रांनो, योजनेचे स्वरूप पहा. जे पात्र आहेत त्यांना या ठिकाणी ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या आधार लिंक खात्यावर डायरेक्ट सक्षम बँक खात्यावर दर महिन्याला 1,500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1,500 रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जर एखादी महिला अगोदरपासून कुठल्या शासनाच्या योजनेचा लाभ घेत असतील तर त्या ठिकाणी त्या 1,500पेक्षा जर कमी असतील त्या योजनेचा लाभ, त्यांना या ठिकाणी जे त्यांचा फरक असणार आहे 1,500 रुपयापर्यंतचा, तेवढी रक्कम त्यांच्या योजनेच्या पात्र महिलेस देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत, तर महाराष्ट्रातील राज्यातील 21 ते 60 या वर्ष 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला या ठिकाणी ह्या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. तर ह्या ज्या महिला आहेत त्या या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे पहा. तर महाराष्ट्र महिला जी महिला जी आहे ती लाभार्थी जी आहे ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे आणि राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला या ठिकाणी ह्या योजनेचा लाभासाठी पात्रता असणार आहे. त्यानंतर त्यांचं वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत हे लाभ घेऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याकडे बँक खाते असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर लाभार्थ्याचे कुटुंब वार्षिक उत्पन्न रक्कम 2,50,000 पेक्षा जास्त नसावे. हे झाले पात्रता. आणि अपात्रता, जे काय पात्र नसणार आहेत त्यांच्यासाठी बघा, ज्यांच्याकडे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,00,000 रुपयापेक्षा अधिक आहे ते या ठिकाणी अपात्र असणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, जे आयकर भरतात त्यांना या ठिकाणी हा अपात्र ठरविले जाणार आहे. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी काम करणार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. आता सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असेल तर हे पण अपात्र असणार आहेत. आणि त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत ते हे पण अपात्र असणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या वॉर्ड कॉर्पोरेशन, वॉर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत असे पण अपात्र असणार आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे असे अपात्र असणार आहेत. आणि त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे असे पण या ठिकाणी अपात्र असणार आहेत. हे सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेस कारवाई करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्यात आणखीन पण काही अभिप्राय घेऊन या ठिकाणी बदल केला जाईल, पण आता तरी या ठिकाणी अपात्र आणि पात्रता दिलेली आहे. तर मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणते लागतात ते पहा. तर ही योजनेसाठी लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो आणि त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं आवश्यक गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र आणि आपलं महाराष्ट्र राज्याचे आदिवासी नाही सॉरी महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न दाखला, त्यानंतर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकाची पहिले पानाची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. त्यानंतर लाभार्थीची निवड कशी केली जाणार आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खतरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे त्यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा सेवा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. तर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आणि नागरी भागामध्ये काय बदल असणार आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ग्रामीण भागातील आपण अगोदर बघूयात. पहिल्यांदा लाभार्थ्याची स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड करणे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ग्रामीण भागातील जे आहे ते अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांनी या ठिकाणी लाभार्थ्याचे अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड करणे. त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकारी मान्यतेसाठी सदर पाठविणे संबंधित जिल्हा व महिला बालविकास अधिकारी यांचं काम आहे. त्यानंतर अंतिम मंजुरी देण्यासाठी सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली हे होणार आहे. हे झालं ग्रामीण भागातील. आता नागरी भागात पण अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू केंद्र हेच असणार आहेत सेम. त्यानंतर नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. तर योजनेची कार्यपद्धत कशी असणार आहे पहा. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असणार आहे. योजनेचे अर्ज पोर्टलवर, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरलेले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. तर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येतील.
तर ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात विकास प्रकल्प अधिकारी अधिकारी नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याचे ऑनलाईन प्रविष्ट केले जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेच्या स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. तर मित्रांनो, अर्जदार जी महिला आहे ती स्वतः त्या ठिकाणी उपस्थित असायला हवी ज्या ठिकाणी अर्ज करायचा आहे ते, कारण का त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल त्यासाठी. आता यासाठी महिलेने खालील दिलेले आणणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी काय दिलेले बघा खाली, कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणलं तरी चालेल. त्यानंतर स्वतःचे आधार कार्ड आणावं लागणार आहे. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. मित्रांनो, अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टलवर ॲपवर जाहीर केली जाईल. त्यांची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सूचना फलकावर देखील लावण्यात येतील. आता ज्या ठिकाणी ज्यांची निवड होईल किंवा ज्यांना या ठिकाणी पात्रता अर्ज मंजूर होईल ज्यांचा, तर त्यांची या ठिकाणी यादी जाहीर केली जाईल, ती या ठिकाणी सांगितलेलं आहे. आक्षेपाची पावती. जाहीर यादीवरील काही हरकत पोर्टलवर ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी तयार केल्यानंतर दिनांकापासून 05 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रारी नोंदवण्यात येतील. आपलं नोंदणी असणे नोंदणी आवश्यक आहे, नोंदवणे आवश्यक आहे. आता सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. आणि त्यानंतर मित्रांनो, अंतिम यादी प्रकाशन या ठिकाणी पहा. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यास येऊन पात्र लाभार्थ्याची यादी तयार केलेली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्याची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल वर देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाभार्थीच्या रकमेत वितरण. प्रत्येक पात्र महिलेच्या स्वतःच्या खात्यावर आधार लिंक केल्यानंतर थेट लाभ सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. त्या योजनेची प्रसिद्धी. सदर योजनेची प्रसिद्धी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वय करावी. तसेच गाव पातळीवरील होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभामध्ये सदर योजनेत व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी.
तर सदर योजनेसाठी वेब पोर्टल व मोबाईल ॲपद्वारे तयार करण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांची राहील. तर या योजनेसाठी लाभार्थीचे पोर्टलवर नोंदणी होऊन योजना सुरळीत कार्यान्वित करण्यात राहण्यासाठी तसेच पोर्टलचे संचालक अर्ज डिजिटाईज पद्धतीने जतन करणे, पोर्टल वेळोवेळी अद्ययावत करणे याकरिता आयुक्त महिला व बालविकास पुणे यांच्या स्तरावर कक्ष निर्माण करण्यास त्या व त्यामध्ये विहित पद्धतीने 10 तांत्रिक मनुष्यबळाची नियुक्ती करण्यास येईल. तसेच योजना सुरळीत कार्यान्वित राहण्यासाठी नियंत्रण ठेवण्यासाठी शासन स्तरावर कक्ष निर्माण करून 5 तांत्रिक मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सदर योजनेचे संनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तरावर समिती गठीत करण्यात येते असून सदर समितीची रचना खालीलप्रमाणे असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अध्यक्ष, सदस्य या ठिकाणी यांची समितीचे नावं दिलेले आहेत. काही महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की राज्य स्तरीय व जिल्हास्तरीय समितीमध्ये तसेच योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धती बदल करण्याचे अधिकारी मंत्री महिला व बालविकास यांना राहतील. तसेच मंत्री महिला व बालविकास यांच्याकडून सदर योजनेचा आढावा दर 3 महिन्यांनी घेण्यात येईल. सदर योजनेतील मूल्यांकन महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल. तर योजनेची अंमलबजावणी काल मर्यादा अशी असणार आहे, तुम्ही पाहू शकता. अर्ज प्राप्त करण्यासाठी अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात या ठिकाणी 1 जुलै 2024ची वेळ दिलेली आहे. त्यानंतर अर्ज प्राप्त करण्याचे शेवटचा दिनांक आहे 15 जुलै. अर्ज सुरू करण्यासाठी अर्ज प्राप्त करण्यास सुरू करण्याचे 1 जुलै आहे आणि अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक आहे 15 जुलै. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै, तात्पुरती यादीवरील तक्रार 16 जुलै ते 20 जुलै. त्यानंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्यासाठी 21 जुलै ते 30 जुलै आणि अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट. त्यानंतर लाभार्थीचे बँक वॉकमध्ये eKYC 10 August. त्यानंतर लाभार्थीचे निधी हस्तांतरण 15 ऑगस्ट. तर या ठिकाणी त्यानंतर महिन्याचे दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत या ठिकाणी राहणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही मित्रांनो असं या प्रकारे ही योजना राबणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अर्ज जर करायचे असतील तर अर्ज या ठिकाणी 1 तारखेला सुरू होणार आहेत. अर्ज सुरू केल्यानंतर तुमच्या बँकेमध्ये पैसे कधी येणार तर तुम्ही पाहू शकता तुमच्या बँकेमध्ये पैसे जे आहेत ते 14 ऑगस्ट 2024 या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानंतरचे महिन्याचे दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी ही योजनेचा वेळेची मर्यादा दिलेली आहे. अर्ज प्राप्त करण्यासाठी 1 जुलै, अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै, पुन्हा यादी प्रकाशन दिनांक 16, पुन्हा तात्पुरती यादी तक्रार हरकत प्राप्त करण्याचा कालावधी 16 ते 20 जुलै. पुन्हा तक्रार हरकतीचे निराकरण करण्यासाठी 21 ते 30 जुलै. त्यानंतर अंतिम प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट. लाभार्थीचे eKYC करणे 10 ऑगस्ट. लाभार्थीचे निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट आणि त्यानंतरच्या महिन्यात ते 15, प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला असणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती जी आहे महाराष्ट्र राज्यातील आहे आणि लेक माझी लाडकी या ठिकाणी ही योजना आहे. तर या योजनेचे तुम्हाला कागदपत्र कोणकोणते लागणार, अर्ज कसा करायचा आहे आणि ही योजना केव्हापासून सुरू होणार आहे आणि हे पैसे केव्हा आपल्या जे काय लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर माहिती थोडी पण तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तुमच्या मनामधली ते आम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे कळवू शकता. आणि तुम्हाला जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल आणि तुम्हाला इथून पुढचे पण असेच नवनवीन योजनाविषयीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करू शकता. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.